तुम्ही तुमचं काम करा, तुम्ही तुमचं काम करा, पुढची जबाबदारी माझ्यावर सोपवा. त्यामध्ये मी तुम्हाला सांगेन, स्वर्गीय वल्लभशेठ बेनके आता आपल्यात नाहीये. वल्लभशेठ बेनके वरनं बघताय पण आता आपल्यात नाहीये. अतुल हा आपल्याला पोरका करायचा नाही, अतुलला पोरका करायचा नाही. बेनके कुटुंबांनी जुन्नरची खूप सेवा केलेली आहे, ही तुम्हाला मान्यच करावं लागेल. मी स्वतः अतुलच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे. त्याच्यामध्ये तो बी सिव्हिल त्या ठिकाणी झालेला आहे, कष्ट करणार आहे, शांत स्वभावाचा आहे. काम नाही झालं तर चिडतो, काम झालं तर गुमानी जातो, अशा पद्धतीने त्याची सवय आहे. त्याच्यामुळं मी त्याला चिडूनच देत नाही, कामच करतो, त्याच्यावरती कशाला चिडतो. अशा पद्धतीनं आमचं काम चाललंय. मित्रांनो, काही झालं तर ही अतुलची वल्लभशेठ बेनके हयात नसतानाची पहिली निवडणूक आहे. उद्याच्याला त्याच्या घड्याळाच्या चित्राचं बटन दाबून खऱ्या अर्थाने वल्लभशेठ बेनकेंना त्या ठिकाणी श्रद्धांजली आपल्याला व्हायची. तुम्ही माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, बाकी कुणाचा विचार करू नका. मी पुढे तुमचं अजून विकास कामाकरता आम्ही महायुती, एकनाथराव, देवेंद्र, मी, आम्ही काही तुम्हाला कमी पडू देणार नाही. आता सांगितलेल्या गोष्टी करीनच. आणि मगाशी तुमचं एक सांगायचं राहिलं, मी कुठं महाराष्ट्रात फिरायला गेलो, सभांना गेलो, तर त्याच्यामध्ये काहीतरी असं करून टाकतात की अजित पवार असं काहीतरी बोलला. मधी मी काही भागात गेलो, तिथं मी नाशिकमध्ये नगरमध्ये गेल्यावर सांगतो, पावसाचं पडणारं पाणी पश्चिमेकडे जाऊन ते समुद्राला जातं, ते वळवायचं. 85,000 कोटीच्या प्रकल्पाला आम्ही मान्यता दिली आणि त्या प्रकल्पाचं पाणी आपल्याला आपल्या भागामध्ये त्या ठिकाणी आणायचंय, आपल्या म्हणजे नाशिक आणि नगर जिल्ह्यामध्ये. ते मी सांगण्याचा प्रयत्न करत होतो. त्याच्यामध्ये काही पण त्या क्लिपमध्ये काहीतरी काढलं, मी कधी दुसऱ्याचा तोंडातला घास काढणार नाही. त्याच्यामध्ये मी आपल्याला सांगतो, डिंभे धरणाचं ओव्हरफ्लोचं पाणी माणिकडोहमध्ये ओव्हरफ्लोचं त्या ठिकाणी सोडायचंय, वरच्या पातळीवरच ते झालं पाहिजे. डिंभ्याचं पाणी कमी होता कामा नये, त्याबद्दलची खबरदारी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. नाहीतर धरण उशाशी आणि माझे शेतकरी त्या ठिकाणी उपाशी, हे काही आम्हाला चालणार नाही. त्याच्यामुळं आमचं मागून जे असेल ते खालच्या न्या, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. पण मी दुसरी एक गोष्ट जाता जाता सांगतो, आम्ही सरकारमध्ये जाण्याच्या मध्ये जी काही वेगवेगळी कारणं होती. त्याच्यात माझ्या आंबेगाव तालुका आणि माझा जुन्नर तालुक्याचा पाण्याचा महत्वाचा प्रश्न होता, जो मगाशी लावले व्हिडिओ त्याच्यात तुम्ही ते ऐकलं, त्या पद्धतीनं तिथं ते झालेलं होतं. मित्रांनो, त्याच्यामध्ये आपल्याला आता पाणी खूप महत्वाचं आहे आणि तशा पद्धतीनं आपण ह्या सगळ्या गोष्टी करतो. पाण्याच्या संदर्भामध्ये काही झालं तर माझा जुन्नर तालुका आणि आंबेगाव तालुका अडचणीमध्ये येऊ नये याकरता दिलीप वळसे पाटील आणि अतुल बेनकेंनी त्या ठिकाणी भूमिका घेतली, हे पण आपल्याला विसरता येणार नाही. भाव तुमच्या इथं मी आता विचारलं, उतार एक मिनिट.
दादा, दादा, मला एक प्रश्न विचारायचा आहे. आतापर्यंतच्या बजेटमध्ये आपण सर्वांना खुश केलं, त्याबद्दल आपलं अभिनंदन. परंतु त्या 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना
काय
एकही मुद्दा आपण उपस्थित केलेला नाही. ज्येष्ठ नागरिक.
ज्येष्ठ नागरिकांना वयोश्री योजना आणली, ज्येष्ठांना 75च्या पुढं एसटी फ्री केली. एसटी मध्ये बसा, कुठं देवदर्शनाला जावा, जावायाकडे जावा, लेकीकडे जावा, लेकाकडे जावा, सुनेकडे जावा, आणखी कुठं काही राहिलं असेल तर तिकडे जावा. मी खोटं नाही सांगत, मी तुमचा आदर करतो, परंतु ते केलेलं आहे, सांगायचं राहिले. वयोश्री योजना आणली, परंतु त्याच्यात भरीव अजून नाहीये. मला तुम्ही संधी द्या. वयस्करांची संख्या महाराष्ट्रामध्ये मोठी होत चाललेली आहे, आयुर्मान वाढत चाललेलं आहे, एकंदरीत परिस्थिती बदलत चाललेली आहे, त्यांना देखील त्या बाबतीमध्ये कुठे कमी पडणार नाही. तरुण तरुणींना कोर्स करायला स्टायपंड म्हणून त्याच्यात प्रशिक्षणार्थींना आपण त्या ठिकाणी वेतन देतोय 6,000, 8,000, 10,000. अशा पद्धतीने समाजातल्या सर्व घटकाला आपण त्या ठिकाणी समाधान करतोय. मित्रांनो, बंधू भगिनींनो, आपल्याला जो साखर कारखाना आहे, जो निवृत्ती शेठ सरकारांनी चालवला तो उभा केला, सोपान शेठ सरकारांनी चालवला, त्याच्यानंतर आता जे चालवत आहे 10 वर्षात तुम्हाला इतरांच्या पेक्षा 1600 रुपये भाव कमी आला, 1600. आणि त्यामध्ये माझ्या माळेगावचा सोमेश्वरचा भाव 3636 आणि 3571 आहे, तुमचा भाव 3200 रुपये आहे. तर आपल्याला याचाही विचार करा, ज्यांना एवढा सुंदर आर्थिक सुबत्ता आणणारा कारखाना चालवायला दिलाय ते कारखाना चालू शकत नाही, ते जुन्नरकरांचं काय नेतृत्व करणार आहे त्या गोष्टीचा पण विचार करा. आणि आमच्या अतुलच्या घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबून प्रचंड संख्येने याला विजयी करा, एवढंच आपल्याला विनंती करतो. तुम्ही तुमचं काम करा, पुढचं काम तुमच्या मनातलं मी करेन.